की तिन्ही या संस्था ज्या आहेत लोकशाहीच्या, त्यांच्यामध्ये प्रॉपर बॅलन्स ऑफ पॉवर किंवा सेपरेशन ऑफ पॉवर राहिलं पाहिजे, ते आज नाही आहे. राज्याची आर्थिक परिस्थिती बिकट आहे, फार मोठ्या मोठ्या घोषणाही करता आल्या नाहीत. त्यामुळे काल जी घोषणा घोषणा केली ती फक्त धानाला काहीतरी मदत केली, बाकी पंचनामे चालू आहेत होती, म्हणजे बिझनेस ॲज युज्युअल अशा प्रकारे सरकारची भूमिका होती. की सत्तर हजार कोटीचा घोटाळा झालेला आहे राज्य सहकारी बँकेचा आणि सिंचनाचा, आणि तो त्या प्रकारचं वक्तव्य केलं, घोटाळा झाला आहे मान्य केलं, आणि ज्या घोटाळ्याशी संबंधित आहेत त्या व्यक्तींना त्यांनी मोठी पदं घेऊन त्या आपल्या पक्षात सामावून घेतले. सत्तेत येण्याकरता काहीही करावं लागलं तरी करायची नरेंद्र मोदी यांची तयारी आहे. तो पक्षांतर बंदी कायदा आहे तो ताबडतोब रद्द केला पाहिजे. आणि त्या इंदिरा गांधींनी जरी इमर्जन्सी आणली तरी त्यांनी पुणे लोकशाही बहाल केली. विधिमंडळाला काही अधिकार राहत नाहीत, कारण एकतर पक्षांतर बंदी कायद्यामुळे आपली मतं मांडता येत नाहीत. ही जी लोकशाहीचा गळा घोटायचा जे प्रयत्न चाललेले आहेत त्याचा धोका आता लोकांना लक्षात आलेला आहे.
नमस्कार, मी प्रियदर्शनी हिंगे, मॅक्स महाराष्ट्रमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. नागपूरचं अधिवेशन तसं नेहमी गाजतं, पण यावेळेस ते जरा थंड पडलेलं आहे. ते का थंड पडलेलं आहे आणि ते कशासाठी गाजण्याची अपेक्षा होती, या सगळ्यावर चर्चा करण्यासाठी मी prithviraj chavan जे आहेत त्यांना मी निमंत्रित करते. नमस्कार सर, स्वागत आहे मॅक्स महाराष्ट्रमध्ये.
नमस्कार.
एकंदरीतच आपण बघतो की नागपूर अधिवेशन तर तसं नागपूरमध्ये असल्यामुळे बऱ्याचदा गाजतं, पण यावेळेस मात्र हे जरा थंड पडल्यासारखं दिसतंय. तर विरोधी पक्षाची रणनीती याच्यामध्ये कमी पडली असं तुम्हाला वाटतं का?
असं नाही आहे. काय झालं की एकतर मध्यंतरी जे दोन वेळेला मोठे पक्ष फुटून दोन तृतीयांश आमदार सत्ता पक्षाकडे गेले, त्यामुळे सत्ता पक्षाचं एक फार मोठं बहुमत झालेलं आहे आणि विरोधकांची संख्या कमी झालेली आहे. हा पहिला मुद्दा आहे. दुसरं, ज्या प्रकारे हे अधिवेशन तीन आठवड्याकरता घ्यायला पाहिजे होतं, पूर्वी नेहमी हे किमान तीन आठवड्याचं अधिवेशन व्हायचं, तर हे आता जेमतेम दोन आठवड्याचं आणि ते सुद्धा तीन आठवड्यामध्ये विभागून, पहिले दोन दिवस, पुन्हा सुट्टी, नंतर पाच दिवस, पुन्हा नंतर एक दोन दिवस. एक सर्वसाधारणपणे जे लांबचे आमदार असतात ते शनिवार रविवारी घरी जातात, फक्त एक दोन दिवस शिल्लक असतात मग कोणी येत नाही, किंवा सुरुवातीला फक्त दोनच दिवस आहे नंतर सुट्टी आहे म्हटलं की सुरुवातीला कोणी येत नाही. हे असं करायची काही गरज नव्हती. सलग जर दोन आठवडे घेतले असते, खरं म्हणजे तीन आठवडे घ्यायला पाहिजे होतं, पण सलग न घेता एक रणनीतीचा भाग म्हणून उपस्थिती कमी असावी वगैरे अशा प्रकारे ते केलं गेलं. खरं म्हणजे नागपूर अधिवेशनामध्ये विदर्भातले मुद्दे आणि विशेषतः शेतकऱ्यांचे जे दुःख आहे, जे आत्महत्या होत आहे, ते बेरोजगारीचे प्रश्न आहेत, त्याच्यावर चर्चा झाली. पण आज मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर जवळजवळ चार पाच दिवस चर्चा झाली, त्यामुळं दहा दिवसापैकी पाच दिवस तर एका प्रश्नावरच गेले.
आणि तो राज्याकरता महत्त्वाचा विषय असल्यामुळं आम्हीही सर्व सदस्यांना बोलण्याची संधी दिली तर त्यामध्ये काही आक्षेप घेतला नाही. परंतु मुख्यमंत्र्यांच्या उत्तराने फार निराशा झाली, संभ्रम आणखी वाढला. सरकारच्या नक्की मनात काय आहे ते काही कळालं नाही. एका बाजूला घोषणा होत्यात मोठमोठ्या, पण कृती मात्र काही दिसत नाही. आणि त्यामुळं शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, विदर्भाच्या औद्योगिकरणाचे प्रश्न असतील, बेरोजगारीचे प्रश्न असतील, त्याकडं थोडं दुर्लक्ष झाल्यासारखं वाटलं. पण याला विरोधी पक्षाला दोष देता येणार नाही. दोन तीन कारणं मी सांगितली. एक, तुमची संख्या कमी आहे आणि सत्ताधारी पक्षानं मुद्दाम असं अधिवेशनाची रचना केली की संघटितपणे आठवडाभर असं काम होऊ नये. आणि त्यानंतर मग मध्येच मराठा आरक्षणाचा प्रश्न जंगला पाच दिवस त्यात गेले. त्यामुळे अधिवेशनाचे विदर्भाचे प्रश्न किंवा राज्याचे प्रश्न चर्चा करायला मला वाटतं तीन चार दिवस मिळाले.
तुम्ही अनेकदा सभागृहामध्ये भाषणं केलेली आहेत आणि त्या भाषणांनी सत्ताधारी पक्ष जे आहेत त्यांना निशाण्यावर ठेवलेलं होतं. आत्ता आपण जे सभागृहामध्ये बघतो आहोत तर या सभागृहामध्ये बेसिकली असं दिसतंय की साधारणतः विरोधी पक्षाचे सदस्य जे आहेत ते मतदारसंघातले प्रश्न मांडतायत, पण सरकारला एखाद्या मुद्द्यावर घेरण्यात हे कमी पडतायत का असं तुम्हाला वाटतंय का?
आता एक आहे की आपण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे दहा दिवसापैकी पहिला दिवस तर हे शोकप्रस्तावामध्ये जातो, राहिले नऊ दिवस. नऊ दिवसामध्ये चार दिवस सलग चार ते पाच दिवस मराठा आरक्षणावर चर्चा झाली. त्या मुद्द्यावर आम्हाला कुणाला घेरायचं किंवा सरकारला अडचण टाकायची ही भूमिका नव्हती. मराठा आरक्षणाचा प्रश्न हा राज्याकरता एक महत्त्वाचा प्रश्न आहे, तो एक सामोपचारानं सुटला पाहिजे. आणि त्यावेळेला मी सुरुवातीलाच मी देखील माझ्या भाषणात सांगितलं होतं की या मुद्द्यामध्ये आम्ही सरकारला धारेवर धरणं किंवा विरोधी विरोध करणं अशी आमची भूमिका नाही आहे, तर आपण सर्वांनी मिळून हा प्रश्न सोडवला पाहिजे. आणि मुख्यमंत्र्यांनी अगदी शपथ घेऊन आश्वासन दिलेलं आहे की एक अमुक अमुक तारखेपर्यंत प्रश्न सोडवतो. त्यामुळे ती सगळी चर्चा एक सकारात्मक पद्धतीने झाली, काही सूचना दिल्या गेल्या, त्यामुळं सत्ताधारी आणि विरोधक असे काही त्यामध्ये काही टक्कर झाली नाही. परंतु खरा मुद्दा जो शेतकऱ्यांची मदत, अवकाळी मदत होती, दुष्काळ आहे, दुष्काळ जाहीर करणं आहे, पीक विम्याचा प्रश्न आहे, मदत देण्याचा प्रश्न आहे, त्यामध्ये काही ठरावामधून चर्चा झाली. परंतु एक बहुमताचा तिथं वापर करून सत्ताधारी पक्षाने काही फार मोठी संधी विरोधकांना काही मुद्दे मांडण्याची, काही सकारात्मक त्यातून निष्पन्न होईल अशी काही संधी दिली नाही. त्यामुळे फक्त एकट्या विरोधी पक्षाला दोष देण्यात काही योग्य होणार नाही. सरकारनेच अशी रचना केली की यामध्ये काही फार विरोधी वातावरण होऊ नये, कारण निवडणुकीचं वर्ष आहे.
आणि सरकारपुढं अनेक प्रश्न आहेत, ते काही त्यांना सोडवता आलेले नाहीत. राज्याची आर्थिक परिस्थिती बिकट आहे, फार मोठ्या मोठ्या घोषणाही करता आल्या नाहीत. त्यामुळे काल जी घोषणा घोषणा केली ती फक्त धानाला काहीतरी मदत केली, बाकी पंचनामे चालू आहेत होती, म्हणजे बिझनेस ॲज युज्युअल अशा प्रकारे सरकारची भूमिका होती.
साधारणतः आता आपण जे सरकार बघतोय हे सर्वपक्षीय सरकार आहे असं म्हणायला हरकत नाही. यामध्ये काँग्रेस बाहेर आहे, एकटी ठामपणे उभी आहे इतर पक्षांपेक्षा, आणि हे पक्ष फुटणं या सगळ्याकडे एक ज्येष्ठ नेता म्हणून तुम्ही कसं बघता आहात? कारण Maharashtra च्या राजकारणामध्ये अर्थात गट फुटणं हा काही नवीन प्रकार जरी नसला तरी अशा पद्धतीनं सरकार उभं राहणं आणि एक नाही तर तब्बल दोन महत्त्वाचे पक्ष ज्याला म्हणता येऊ शकतील त्यांच्यामध्ये पडलेली ही फूट, याकडे तुम्ही सगळं कसं बघता?
नाही तर काय एकंदरीतच सत्ताधारी पक्षाचा किंवा भाजपचा किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा लोकशाहीकडे पाहण्याचा दृष्टिकोन जो आहे तो यातून स्पष्ट होते. येन केन प्रकारे सत्तेत राहणं, मग त्याकरता ईडीचं धाक दाखवणं, काही लोकांना तुरुंगात टाकणं, काही लोकांना सत्तेचं आमिष दाखवणं, ह्या सामदाम दंडभेद या नीतीचा वापर करून स विपक्ष मोडून टाकायचा आणि कशाही प्रकारे आपण सत्तेत राहायचं हे एकमेव सूत्र नरेंद्र मोदींनी अवलंबलेलं आहे. उदाहरणार्थ ते भोपाळमध्ये जे त्यांनी वक्तव्य केलं की सत्तर हजार कोटीचा घोटाळा झालेला आहे राज्य सहकारी बँकेचा आणि सिंचनाचा, आणि तो त्या प्रकारचं वक्तव्य केलं, घोटाळा झाला आहे मान्य केलं आणि ज्या घोटाळ्याशी संबंधित आहेत त्या व्यक्तींना त्यांनी मोठी पदं घेऊन त्या आपल्या पक्षात सामावून घेतलं. त्यामुळं भ्रष्टाचार निर्मूला निर्मूलनाकरता पंतप्रधान स्वतः किती कमिटेड आहेत हे सगळ्या जगाने पाहिलं, राज्यांनी पाहिलं. आणि त्यामुळं मग सत्तेत राहण्याकरता, लोकसभा निवडणूक जिंकण्याकरता काय वाटेल ती किंमत मोजावी लागेल तर ती आमची तयारी आहे. मग लोकशाहीचं अगदी अंत झाला तरी चालेल, पण आता जे काही चाललेलं आहे आपल्या राज्यामध्ये वगैरे त्यामध्ये याला लोकशाही कसं म्हणायचं? कारण इतकी पाशवी बहुमत आहे, विरोधी पक्षाच्या आमदारांच्या मतदारसंघातल्या लोकांना काही पैसे दिले गेले नाहीत. आता ते पैसे जनतेकरता द्यायचे असतात, ते काही आमदारांना द्यायचे नसतात. त्यामुळं एखादा पक्ष आमदार हा विरोधी पक्षात आहे म्हणून तिथल्या जनतेला शिक्षा द्यायची असं पूर्वी कधी घडलं नव्हतं. पण सत्तेत येण्याकरता काहीही करावं लागलं तरी करायची नरेंद्र मोदी यांची तयारी आहे आणि ते त्यांचे वरून ज्या सूचना आहेत ते त्या राज्यात देखील अंमलात आणल्या जातात. अतिशय म्हणजे या गेल्या अर्थसंकल्पामध्ये किंवा या पुरवणी अर्थसंकल्पामध्ये विरोधी पक्षाच्या आमदारांना एक पैसाही दिला गेला नाही. असा पक्षपात कधी पूर्वी होत नव्हता, पण आता हे पाशवी बहुमत आहे त्या बहुमताचा वापर करून सत्तेत येण्याकरता जे काही करावं लागेल ते आम्ही करणार, अशी भूमिका आता राज्य सरकारची आहे. हे लोकशाहीकरता अत्यंत दुर्दैवी आहे, घातक आहे. लोकशाही पुढं टिकेल का नाही किंवा जी लोकशाही आपल्याला गेल्या सत्तर वर्षात आपण पाहिलेली आहे ती राहणार नाही. लोकशाहीचा ढाचा राहील, लाभ राहतील, पदं राहतील, पण आज त्याचा आत्मा काही राहणार नाही हे आता स्पष्ट झालेलं आहे. किंवा तो देखील संपवला जाईल अशी आता भीती निर्माण झालेली आहे.
लोकशाहीचा आत्मा संपवला जाईल असं म्हणताय तुम्ही, असं जरी असलं तरी आत्ताचे जे आपले सी एम आहेत, मुख्यमंत्री आहेत, यांच्या भविष्याकडे तुम्ही स्वतः कसं बघता?
आता त्यांचं भविष्य एक तर पक्षांतर बंदी कायद्याअंतर्गत त्यांनी पक्षांतर केलेलं आहे आणि त्यामुळं घटनेच्या दहाव्या परिशिष्टाप्रमाणे पक्षांतर बंदी कायद्याप्रमाणे त्यांचं सदस्यत्व रद्द झालं पाहिजे, त्यांचं मुख्यमंत्रीपद गेलं पाहिजे, अशी आमची भूमिका आहे. पण शेवटी तो निर्णय घ्यायचा आहे विधानसभेच्या अध्यक्षांनी आणि ते एका राजकीय पक्षाचे आमदार आहेत, त्यामुळे ते निपक्षपते निपक्षपातीपणे एक न्यायाधीश म्हणून निर्णय घेऊ शकतील का त्याबद्दल आमच्या मनात संपूर्णपणे संभ्रम आहे, ते होणार नाही. आणि त्यामुळे माझं वैयक्तिक मत स्पष्ट असं आहे की हा सध्याचा पक्षांतरबंदी कायदा किंवा घटनेचं दहावं परिशिष्ट हे संपूर्णपणे गुंडाळून टाकलं पाहिजे, एक साधा कायदा आणला पाहिजे. तुम्ही ज्या पक्षाच्या तिकिटावर निवडून आला तो पक्ष सोडला तर तुम्ही राजीनामा दिला पाहिजे किंवा तुमचं सदस्यत्व रद्द होईल.
अगदीच मी या प्रश्नाकडे खरं तर येणारच होते की अध्यक्ष असतील, या सगळ्या संस्था ज्या आहेत त्या बेसिकली निपक्षपाती त्यांनी भूमिका ही घेतली पाहिजे असं अपेक्षित असतं, पण आता ते होताना आपल्याला दिसत नाहीयेत. हे सगळं म्हणजे राजकीय दृष्ट्या असलं पाहिजे, राजकीय महत्वाकांक्षा ठेवून केलं गेलं जात आहे, पण असं जरी असलं तरी लोकशाही टिकवण्यासाठी या सगळ्यांची भूमिका आपल्याला बदलता येऊ शकते का? बदलता येण्यासाठी काय करता येऊ शकतं?
नाही, बदललीच पाहिजे. माझं स्पष्ट मत आहे की हा जो पक्षांतर बंदी कायदा आहे तो ताबडतोब रद्द केला पाहिजे आणि त्या जागी एक सिंपल कायदा की ज्या पक्षावर तुम्ही निवडून आला तो पक्ष तुम्ही सोडला तर तुमचं सदस्यत्व रद्द झालं पाहिजे, नंतर पुन्हा निवडून या तुम्ही. पण आता हे दोन तृतीयांश झाले, चाळीस आमदार झाले, छत्तीस झाले वगैरे, हे जे नाटक सगळं चाललेलं आहे अत्यंत दुर्दैवी आहे. पक्षांतरबंदी कायदा पहिल्यांदा एकोणीसशे पंच्याऐंशी साली राजीव गांधींनी आणला त्यावेळच्या परिस्थितीमुळं, पण तो कायदा दोन हजार तीन साली वाजपेयीजी आणि जेटलींनी संपूर्णपणे बदलून टाकला आणि आजचा जो कायदा आहे तो दोन हजार तीनच्या अमेंडमेंटप्रमाणे अस्तित्वात आहे, तो रद्द केला पाहिजे. त्याने कुठलंही पक्षांतर थांबलेलं नाही. आणि आता जे आपण नाट्य पाहतोय सभागृहामध्ये ते चुकीचं आहे, कारण शेवटी अध्यक्षांना न्यायाधीश म्हणून बसवणं हे जरी कायद्यानं म्हटलं असलं तरी ते शक्य नाही, कारण ते अध्यक्ष एका पक्षाचे आमदार असतात, त्या पक्षांनी त्यांना तिकीट दिलेलं असतं, निवडून आणलेलं असतं आणि त्यामुळे त्या पक्षाशी ते लॉयल असतात. त्यामुळं पक्षाच्या विरोधात ते निर्णय देतील का याबद्दल आमच्या मनात शंका आहे आणि त्यामुळे त्यांनी निर्णय द्यावा लागू नये म्हणून हे सगळी प्रक्रिया इतकी लांबवलेली आहे की त्यामध्ये सुप्रीम कोर्टाला हस्तक्षेप करावा लागला. आज एखाद्या मतदारसंघाचा मतदार असेल त्या मतदाराला, त्या नागरिकाला मी ज्या व्यक्तीला, ज्या पक्षाला मतं देऊन निवडून आणलं तो व्यक्ती त्या पक्षात किंवा त्या ह्याच्यात आहे का नाही मला जर दीड दीड वर्ष कळणार नसेल तर ते लोकशाहीचे थट्टा आहे.
अगदी. साधारणतः पॉवर ऑफ क्लॅशेस असं आपल्याला दिसून येत आहे, म्हणजे न्यायालय आणि न्यायमंडळ अशा दोन्ही ठिकाणी आपल्याला एकदा नाही तर दोन वेळा हे संघर्ष जे आहेत ते झालेले दिसून येत आहेत आपल्याला.
नाही, न्यायालय आणि विधिमंडळ यामध्ये टक्कर आहे असं पण म्हटलं तरी माझ्या मताप्रमाणे जे सेपरेशन ऑफ पॉवर्स जे प्रिन्सिपल आहे, जे तत्त्वज्ञान अमेरिकन राज्यघटनेमधून निर्माण झालं, त्यावेळेला एक फ्रेंच तत्त्ववेत्ता मॉन्टेस्क्यू यांनी त्यावर खूप विवेचन केलं आणि त्यातून मग अडीचशे वर्षापूर्वी अमेरिकन राज्यघटनेमध्ये न्यायपालिका, कार्यपालिका आणि विधिमंडळ असे तीन जे स्तंभ आहेत सरकारचे, त्यांचं एकमेकाचं एकमेकावर अंकुश, प्रतिअंकुश आणि बॅलन्स ऑफ पॉवर ज्याला म्हणतात, सेपरेशन ऑफ पॉवर्स म्हणतात, वेगळे वेगळे त्यांचे अधिकार क्षेत्र निर्माण झाले. आपल्या देशात दुर्दैवानं आपल्या राज्यघटनेमध्ये ते होऊ शकलेलं नाही आणि विशेषतः तो जरी आपण प्रयत्न केला असला तरी पक्षांतर बंदी कायद्यामुळे ते सगळंच नष्ट झालेलं आहे. आज विधिमंडळाला शून्य अधिकार आहेत. एकदा विधिमंडळानं किंवा संसदेनं पंतप्रधान निवडले, आपल्या पक्षाचा नेता निवडला आणि तो पंतप्रधान झाला की मग त्यांची हाराकिरी होते. विधिमंडळाला काही अधिकार राहत नाहीत, कारण एकतर पक्षांतर बंदी कायद्यामुळे आपली मतं मांडता येत नाहीत. पक्षाचा नेता म्हणजे सरकारचा नेता असतो, तो जो सांगेल तिथं हातवर करावा लागतो. आपल्याला एखादं विधेयक मांडता येत नाही, एखादा कायदा पारित करता येत नाही, त्याची परवानगी मिळत नाही. बजेटमध्ये आपल्याला काही सुचवता येत नाही, बदल करता येत नाही, एक रुपयाचा फरक करता येत नाही. ते सगळं सरकारकडून होतं, म्हणजे कार्यपालिकेकडून होतं. हे असं अमेरिकेत नाही. अमेरिकेमधलं बजेट हे संसदेतून तयार होतं. अमेरिकेमध्ये न्यायाधीशांची नियुक्तीवर अंकुश असतो विधी कार्यपालिकेचा, विधिमंडळाचा. इतकंच नव्हे तर राष्ट्रपतींनी आपलं जर कॅबिनेट निवडलं तर कॅबिनेट मंत्र्यांना सुद्धा मान्य करायचा अधिकार हा संसदेचा असतो. संसदेचे इतके प्रचंड अधिकार देत आहेत, त्या मानाने आपले बिलकुल अधिकार नाहीत. त्यामुळे तीन स्तंभ जे आपण म्हणतो ते खरे दोनच स्तंभ आहेत, एक कार्यपालिका आणि एक न्यायपालिका. पण न्यायपालिकेचे न्यायाधीश देखील प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपानं पंतप्रधानांना नेमतात. कारण जरी कॉलेजियम सिस्टीममुळं न्यायाधीशाची नावं सुचवली तरी ती मान्यच नाही केली तर तो न्यायाधीश होऊ शकत नाही.
हम्म. होऊ शकत नाही, म्हणजे indirect to power, indirect power आहे.
त्यामुळे शेवटी indirect power he पंतप्रधानांच्याकडे जाते. त्यामुळे सगळे अधिकार आपल्या व्यवस्थेमध्ये हे पंतप्रधानांच्याकडे एकवटलेले आहेत.
न्यायपालिकेमध्ये जे स्वातंत्र्य पाहिजे ते नाही आहे, कारण रिटायर झाला पासष्ट वर्ष वयामध्ये एखादा न्यायाधीश तर त्याला आणखी पाच वर्ष काहीतरी पद पाहिजे असतं, त्यामुळे तो सरकारच्या कुठे विरोधात जात नाही. पण त्याकरता अनेक सुधारणा सुचवता येतील, त्यावर चर्चा जर प्रामाणिकपणे झाली तर आपण त्यामध्ये बदल करू शकू. किंवा डॉक्टर आंबेडकरांनी जेव्हा घटना लिहिली तेव्हा ते सांगितलं होते की दगडावर लिहिलेले कोरलेले काही वाक्य नाही आहे, ते आपल्याला परिस्थितीपर्यंत बदल करावा लागेल.
वाक्य नाही.
त्यामुळे आत्ताची परिस्थिती अशी आहे की तिन्ही या संस्था ज्या आहेत लोकशाहीच्या त्यांच्यामध्ये प्रॉपर बॅलन्स ऑफ पॉवर किंवा सेपरेशन ऑफ पॉवर राहिलं पाहिजे, ते आज नाही आहे. त्यामुळं लोकशाहीला धोका निर्माण झालेला आहे. सगळे अधिकार हे पंतप्रधानांनी आपल्या हातात एकवट एकवटलेले आहेत असं दिसतंय आणि हे काही लोकशाहीकरता काही फार चांगलं सूचक नाही आहे.
तुम्ही मोदींबद्दल आपण बोलतो आहोत, इंडिया आघाडीबद्दल जर आता आपला राष्ट्रीय राजकारणामध्ये बघायचं असेल तर इंडिया आघाडी मोदींसमोर एक मोठं आव्हान उभं करू शकेल असं तुम्हाला वाटतंय का?
असं आहे की अंकगणित फार सोपं आहे. चौदाच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला एकतीस टक्के मतं पडली. एकोणीसच्या निवडणुकीमध्ये बालाकोट झालं, सहानुभूतीमुळं ती मतं सदतीस टक्क्याकडे गेली. याचा अर्थ असा आहे की दोन हजार चौदामध्ये जवळजवळ सत्तर टक्के लोकांनी मोदींचा पराभव करण्याकरता मतदान केलं. एकोणीसमध्ये जवळजवळ साठ टक्के लोकांनी मोदींचा पराभव करण्याकरता मतदान केलं. पण ही मतं अनेक पक्षामध्ये विभागली जातात. आज लोकसभेमध्ये जवळजवळ सदतीस वेगवेगळ्या पक्षाचे खासदार निवडून आलेले आहेत, त्यांची सगळी मतं विभागली गेलेली आहेत आणि ते होऊ नये याचा प्रयत्न इंडिया आघाडीच्या माध्यमातून होतोय की आपण एकाच एक उमेदवार देण्याचा प्रयत्न करावा आणि ही मताची जी विभागणी होते ती होऊ नये आणि त्यातून मग भाजपचा पराभव करता येईल. कारण भाजपची जी शासनाची धोरणं आहेत, एक हुकुमशाहीकडं त्याचा जो कल आहे किंवा हिंदू राष्ट्राची संकल्पना कधी कधी मांडली जाते, हिंदुत्वाचा प्रचार केला जातो, हो काय भानगड आहे. त्यामुळं आयडिया ऑफ इंडिया ज्याला म्हटलं जातं की जे एक सेक्युलर, सर्व धर्मनिरपेक्ष असं सर्व भारतीयांचं हे राज्य आहे, ही एक संकल्पना कुठेतरी अडचणीत आलेली आहे आणि म्हणून मोदींचा किंवा भाजपच्या त्या विचाराचा पराभव करणं गरजेचं आहे. याकरता इंडिया आघाडीचे सर्व नेते एकत्र आलेले आहेत. आता इतके पक्ष एकत्र आहेत, जवळजवळ मला वाटतं की अठ्ठावीस एकोणतीस पक्ष एकत्र आहेत, ते एकत्र बसून एक समन्वय घडवण्यामध्ये काही अडचणी येणं स्वाभाविक आहे आणि त्यामुळं सुरुवातीला असं वाटेल की हे खरंच घडेल का, आणि हे घडून याचा प्रयत्न मोदींच्याकडून भरपूर चाललेला आहे. कारण अंकगणित सांगितल्याप्रमाणे सोपं आहे, जर सर्व विरोधकांची मतं एकत्र एका पेटीत गेली तर मोदींचा पराभव होईल.
सर्व विरोधकांची मतं जरी आपल्याला एकत्र करायची असेल तरी Maharashtra तल्या राजकारणात आपण बघतो की ज्या पद्धतीनं फूट पडलेली आहे. आता आपण राष्ट्रीय राजकारणाबद्दल जेव्हा बोलतोय तेव्हा आत्ताच सभागृह जे चालतंय तिथल्या नव्वद खासदारांचं निलंबन आणि तरीही म्हणजे विरोधकांशिवाय सभागृहाचं कामकाज सुरू आहे.
नाही, हे ह्याच्यात द्योतक आहे की मोदींना लोकशाहीचं काही घेणं देणं नाही आहे किंवा संसदेच्या ज्या गेल्या पंच्याहत्तर वर्षाच्या परंपरा आहेत त्या राहतील किंवा ठेवाव्यात आणि त्या मजबूत करा त्याबद्दल त्यांची काही कमिटमेंट नाही आहे.
हे
आणि त्यामुळे त्यांना कसल्याही प्रकारे सत्तेत येणं आणि सिंगापूर जे मॉडेल आहे एक बेनेव्होलंट डिक्टेटरशिप म्हणतात की की उदारमतवादी हुकुमशाही, की असं काही नसतं, उदारमतवादी आणि हुकुमशाही एकत्र येत नाही, पण तरी त्यांना वाटतं की असा एक फादर फिगरसारखा एक माणूस असेल आणि तो हुकुमशहासारखा वागेल, पण तो चांगला हुकुमशाह असेल आणि देशाचा विकास करेल, अशी काहीतरी भ्रामक कल्पना मोदींच्या डोक्यात दिसते. सिंगापूरचं ते उदाहरण देतात, एक छोटंसं बेट आहे तिथली आणि भारताची तुलना करता येणार नाही, परंतु त्यामुळे लोकशाहीचं नाटक हे सगळे मतदान आणि खर्च सगळे कशाला पाहिजे, सगळ्या निवडणुका एकत्र करून टाका, खर्च वाचेल, अशा काही कल्पना आहेत ज्या ब्रिटिश पार्लमेंटरी डेमोक्रेसी किंवा संसदीय लोकशाहीची परंपरा जी आपण ब्रिटनकडून घेतली त्याच्या विरोधात आहेत. ते कुठंतरी राष्ट्रपती अमेरिकन राष्ट्रपती निवडणुकीच्या दिशेनं त्यांना जायचं आहे, दोन व्यक्तींची निवडणूक त्यांना पाहिजे आहे आणि त्यामध्ये त्यांना वाटतं की मग हिंदू विचाराचे लोक आपल्याला बहुसंख्य मेजॉरिटेरियन असं एक सरकार निवडून देतील, भाजपला निवडून देतील, कायम निवडून देतील आणि हे सर्व सर्व धर्म समभावाचं थोतांड वगैरे आम्हाला काही नको आहे, त्यामुळं विकासामध्ये अडथळा येतो असं मोदींचं मत दिसतंय. आणि त्यामुळं आज एकशे चाळीसच्या वर संसद सदस्य खासदार निलंबित करून विरोधी पक्ष नसताना आज फक्त सत्ताधाऱ्यांच्या बरोबर सोबत घेऊन राजकारण करायचं चाललेलं आहे. त्या म्हणजे त्याला लोकशाहीची त्यांना कमिटमेंट नाही आहे. नेहरूंच्या काळात असं कधी घडलं नसतं. इंदिरा गांधींनी जरी इमर्जन्सी आणली तरी त्यांनी पुणे लोकशाही बहाल केली. त्यामुळं ती तुलना काँग्रेसशी होऊ शकत नाही. ज्या लोकांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, ज्या लोकांनी ब्रिटनच्या सिस्टीमचा जवळून अभ्यास केलेला आहे, आंबेडकरांनी अमेरिकन सिस्टीमचा अभ्यास केलेला आहे, तिथल्या रा लोकशाहीचा अभ्यास केला, त्यातून मग आपली ही राज्यघटना घडवली. यांचं त्यामध्ये कुठंच योगदान नाही आहे. स्वातंत्र्य लढ्यामध्ये योगदान नाही आहे, घटना निर्मितीमध्ये योगदान नाही आहे. तर त्यांचं कमिटमेंट हे आर एस एसला आहे. आर एस एस ही काही पारदर्शक संघटना नाही आहे. आणि त्यामुळं देशापुढे एक अत्यंत मोठं आव्हान आहे की इतक्या वेगवेगळ्या भाषा बोलणाऱ्या जातीच्या लोकांनी, प्रांताच्या लोकांनी एकत्र येऊन एक राष्ट्र निर्माण केलं. आणि ही जी कल्पना, ज्याला भारताची संकल्पना म्हणतात, ती कल्पना धोक्यात आलेली आहे.
भाजपने साधारणतः मोदींचा चेहरा जो आहे तो समोर करून निवडणुका लढवलेल्या आहेत किंवा सतत सातत्यानं मोदींचा चेहरा हा हायलाइट होतो. त्या पद्धतीनं इंडिया आघाडीचा कुठला चेहरा असू शकतो, असू शकेल का असं तुम्हाला वाटतं?
असं आहे की संसदीय लोकशाही आणि अमेरिकन राष्ट्रपती पद्धतीची लोकशाही ह्यामध्ये फरक आहे. आपल्या संसदीय लोकशाहीमध्ये दोन पक्षांची एकमेकासमोर लढाई होते, एकमेकासमोर उभे राहतात. लोक त्या पक्षांच्या विचाराला मतं देतात. तो पक्ष एखाद्या आर्थिक किंवा सामाजिक तत्वावर आधारित असतो आणि ही दोन राजकीय पक्षांची लढाई असते. अमेरिकन राष्ट्रपती पद्धती दोन व्यक्तीची असते. जरी मागं राजकीय पक्ष असले तरी राजकीय पक्षाचं प्रतिनिधित्व दोन व्यक्ती करतात आणि त्या व्यक्तीची लढाई होते. त्यामुळं ही भारतात आपण संसदीय लोकशाही प्रणाली अवलंबतोय, पण मोदी त्याला अमेरिकन राष्ट्रपती निवडणुकीचं स्वरूप द्यायचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे हमारे पास तो मोदी है, तुम्हारे पास कौन है प्रश्न विचारला जातो.
हम्म, हम्म.
कारण म्हणजे आमच्याकडे राजकीय पक्ष आमचे विचार आहेत, तुमच्या पक्षाचे विचार आहेत, तुम्ही ते मांडा, आम्ही आमच्या पक्षाचे विचार मांडतो आणि त्या विचारावर आपण लढूया आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये त्या विचाराचा माणूस निवडून आणूया. पण मोदींना तसं नको आहे. मोदींना एक अमेरिकन राष्ट्रपती पदासारखी निवडणूक माझ्याकरता माझ्याकडे पाहून मतं द्या, मग विचार नाही काय नाही, मी सांगेन तोच विचार, मी सांगेन तेच धोरण, अशा प्रकारे ते करतायत. त्याला आम्हाला फाईट करावं लागेल. त्यामुळे जर आम्ही तुमचा चेहरा कोण आमचा चेहरा कोण यात पडलो तर आमचं नुकसान होईल. कारण मोदींच्याकडं सत्ता आहे, प्रचंड मोठी पैसा ते खर्च करू शकतात. त्यांनी इलेक इलेक्शन बॉन्डच्या माध्यमातून खूप पैसा गोळा केलेला आहे आणि त्यामुळं व्यक्तींची लढाई आम्हाला नको आहे.
अ, यामध्ये इलेक्शन लढताना जसं तुम्ही म्हणतात की व्यक्तींची लढाई नको, पण भाजपकडे राष्ट्रवाद असेल, हिंदूवाद असेल, वेगवेगळ्या एजन्सीज आहे ह्या स- आणि शिवाय त्यांची जी ज्या पद्धतीनं जाहिरातबाजी होते, अ, लाभार्थ्यांची जाहिरातबाजी होते, ह्या सगळ्यांचं कॉम्बिनेशन आता भाजप करत आहे. याचा सगळ्याचा सामना काँग्रेस नक्की कसा करणार आहे?
नाही बघा, आम्ही जो करणार आहे तो ही आमचं म्हणणंच आहे की विचाराची लढाई आहे. कुठलंही सरकार आलं त्याकडं बजेट असतं, ते एक वेलफेअर स्टेट म्हणून आम्ही काम करतो. त्यामुळे मतदारांना, नागरिकांना जास्तीत जास्त लाभ कसा मिळेल हे आम्ही पाहिलेलं आहे. उलट आमचं ट्रॅक रेकॉर्ड जर दोन हजार चार ते चौदापर्यंत केंद्रातलं काढलं तर राज्याचा, देशाचा विकास दर वगैरे भाजपच्या मोदींच्यापेक्षा केव्हाही मोठा राहिलेला आहे. मोदींचं फक्त रस्ते, बंदरं, विमानतळं, गाड्या, वंदे भारत असं फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चरकडे त्यांचा भर आहे की त्यातून आपल्याला मतं मिळतात, कारण लोकांना एकदम निस्तो रस्ता वगैरे. पण आमचं म्हणणं असं आहे की मूलभूत देशाचा जर विकास करायचा असेल तर या देशाची विषमता घालवायची असेल तर शिक्षण, आरोग्य, संशोधन, सामाजिक सुरक्षा या गोष्टीकडं तितकंच लक्ष दिलं गेलं पाहिजे. म्हणजे फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चर नको असं आमचं म्हणणं नाही आहे, पण नुसतं फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चर करायचं, आज देशामध्ये इतकी प्रचंड बेरोजगारी आहे, तर या मोदींच्या तात्पुरत्या स्वरूपाच्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या कामामुळे बेरोजगारी जाणार नाही. ती बेरोजगारी करता आपल्याला चांगलं मनुष्यबळ निर्माण करावं लागेल. कदाचित सर्व लोकांना आपण आपल्या देशात रोजगार देऊही शकणार नाही, कदाचित आपल्याला काही बऱ्याच जणांना बाहेर परदेशी पाठवावं लागेल. पण त्याकरता एक होलिस्टिक विजन पाहिजे की आपण कशा प्रकारचं राष्ट्र निर्माण करू इच्छितो, हे मुठभर लोकांच्या करता करू इच्छितो का सर्वांच्या करता करू इच्छितो. आज मोदींच्या कालखंडामध्ये बिलियनियर्सची संख्या म्हणजे अब्जाधीश लोकांची संख्या वाढत चाललेली आहे आणि गरीब आणि श्रीमंत यांच्यामधली दरी वाढत चाललेली आहे, अधिक वाढते.
अधिकाधिक वाढते.
तर या प्रकारचा विकास आम्हाला नको आहे. तर त्यामुळं आता हा विकास एका ओळीच्या घोषणेमध्ये त्याला हे सगळा विचार मांडता येईल का मला माहिती नाही. परंतु मोदींनी अच्छे दिनची घोषणा दिली, काही रेवडी योजना काढल्या, पंधरा लाख देतो, काळा पैसा आणतो, ते काही झालं नाही. पण प्रत्येक सरकार आपल्या नागरिकांना निवडणुकीमध्ये काही आश्वासन देतं, कोणी पाचशे रुपयाला गॅस सिलेंडरचं आश्वासन देतं, कोणी महिलांच्या करता मोफत बस प्रवासाचं आश्वासन देतं. पण शेवटी लोकांचा विश्वास त्या नेतृत्वावर किंवा त्या पक्षाच्या धोरणावर असतो, म्हणून कर्नाटक तेलंगणा यांचा विजय झाला. त्याही सरकारनं रेवडीच्या घोषणा केल्या होत्या, आता मोदी सरकारने रेवडीच्या घोषणा केलेल्या आहेत, म्हणजे काही मदत निवडणुकीच्या तोंडावर मदतीचा. पण मला वाटतं की लोकांना ही जी लोकशाहीचा गळा घोटायचा जे प्रयत्न चाललेले आहेत त्याचा धोका आता लोकांना लक्षात आलेला आहे. मला वाटतं त्यामुळे लोक आता विचारावर मतदान करतील, कारण विकासाचं आम्ही करणार आहे ते करणार आहेत. उलट आमचा विकास त्यांच्यापेक्षा मोठा जास्त शाश्वत होता. मोदींच्या फक्त पोकळ घोषणा होत्या, शेतकऱ्यांची कर्ज माफ करू, शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू, काही झालेलं नाही. दोन कोटी रोजगार दरवर्षी निर्माण करू, काही झालेलं नाही. लोकांना ते कळलेलं आहे की या पोकळ घोषणा होत्या. नोटबंदीमुळं, जी एस टीमुळं किंवा अचानक लॉकडाऊन केल्यामुळं अर्थव्यवस्थेचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे आणि ते दिसतं आपल्याला आकडेवारीवरून की अर्थव्यवस्थेचा विकास दर मंदावलेला आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणात बेरोजगारीचा सामना आपण करतोय, शेतकरी आत्महत्या करतायत आणि त्यामुळे लो लोकांचे हे जे मूलभूत प्रश्न आहेत ते सोडवण्यामध्ये मोदी सरकारला अपयश आलेलं आहे आणि तोच आमचा निवडणुकीचा मुद्दा असणार.
निवडणुका हे लोकशाही टिकवण्याचं एक महत्त्वाचं साधन आहे, पण आपण बघतोय निवडणुका आणि मग त्याच्यानंतर येणारे रिझल्ट या सगळ्याचं काय होतंय. सामान्य नागरिक म्हणून, कारण मी शेवटच्या प्रश्नाकडे येते, सामान्य नागरिक म्हणून जर लोकशाही वाचवायची असेल, लोकशाहीचा आत्मा वाचवायचा असेल तर प्रेक्षकांनी, व्ह्युअर्सनी नक्की काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
नाही, हे अतिशय महत्त्वाचं आहे की माझं प्रेक्षकांना विनंती हीच आहे की आपल्या देशातली लोकशाही तर वाचली पाहिजे आणि ती लोकशाही वाचवायचं काम फक्त राजकीय पक्ष करतील ह्या संभ्रमात राहू नका. आज प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक मतदाराला रस्त्यावर उतरून एखादी गोष्ट चुकीची असेल त्याला चूक म्हटलं पाहिजे, त्याच्या विरोधात उभं राहिलं पाहिजे, तरच लोकशाही वाचेल. नाहीतर आता कोणतरी काँग्रेस करतंय, कोणतरी हा पक्ष करतोय, तो पक्ष करतोय आणि आपोआप उद्याच्याला लोकशाही टिकेल आणि मजबूत होईल असा कोणी संभ्रम करू नका. निवडणुका होतील, मतदान होईल, ई व्ही एम इकडच्या तिकडे जातील वगैरे, पण त्यामध्ये लोकशाहीचा आत्मा राहणार नाही. आपण बघितलं की काल इलेक्शन कमिशन, इलेक्शन आयोगाचा कायदा बदलला, एकतर्फी करून घेतला आणि त्यामुळे सरकार बेदरकारपणे विरोधी पक्षांना हाकलून देऊन सत्ताधारी पक्षांच्या जीवावरच त्यांच्या पाशवी बहुमतावर वाटेल ते कायदे करायचा प्रयत्न करत आहे. पण शेवटी लोकांना हे पसंत पडणार नाही, कारण लोकांचे जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत, गरिबीचे, बेरोजगारीचे, हे सुटायला तयार नाहीत. सामाजिक सुरक्षा आपण जी निर्माण केलेली आहे, बंधुभावाचं नातं निर्माण केलेलं आहे राज्यघटनेतून, ते संपलेलं आहे. आणि त्यामुळं अशी जर अशांतता देशात राहिली तर आपलं कोणाचंच भलं होणार नाही, याची लोकांना आता जाणीव आहे.
मला असं वाटतं की आजच्या ह्या मुलाखतीचं सार जे आहे ते अतिशय महत्त्वाचं प्रेक्षकांना कळलेलं आहे की लोकशाही टिकवायची असेल तर केवळ राजकीय पक्षांवर अवलंबून न राहता चुकीला चूक म्हणायला शिका आणि अर्थात तुमचे प्रश्न काय आहेत हेही ओळखायला शिका. धन्यवाद सर, तुम्ही मॅक्स महाराष्ट्रामध्ये आलात आणि इतक्या महत्त्वाच्या विषयावर चर्चा केली.